चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या आपल्या लाईव्हला. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा पटापट या लाईव्हला. लाईव्ह चालू झालाय. खूप दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही बरं का. या लवकर लवकर. आताच आम्ही गावाहून आलो, 2-3 दिवस झाले. म्हणलं चला लाईव्ह चालू करून बघूया, आपली युट्यूब फॅमिली येते का लाईव्हला. या सर्वांनी लाईव्हला पटापट लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर आपल्या लाईव्हला. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा, चाय पाणी झालाय का? बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, चाय पाणी झाला का तुमचा? या लवकर लवकर. सर्वांची होळी कशी गेली नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही. आम्ही गावाला होतो. आताच आलो, 2-3 दिवस झाले. म्हणलं चला थोडा लाईव्ह घेऊन बघू, आपली युट्यूब फॅमिली येते का लाईव्हला. तर या लवकर लवकर सर्वांनी युट्यूब फॅमिली. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मजेत मस्त असतान. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, या आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर, अजून आपली युट्यूब फॅमिली आली नाही लाईव्हला. लवकर लवकर या सर्वांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर. मराठीमध्ये कमेंट करा, इंग्लिशमध्ये करू नका, मराठीत कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चाय पाणी झाली का तुमची युट्यूब फॅमिली? सांगा बरं कमेंट करून, चाय पाणी झाली का?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला. लाईक कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणता बाकी, काय चाललंय? स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. लाईव्हला लाईक करा. चाय पाणी झाली का तुमची बहिणींनो? सांगा बरं कमेंट करून, चाय पाणी झाली का? स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. हे ग माले. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ना लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. एक मिनिट, आले मी. चला लवकर युट्यूब फॅमिली. हॅपी होली. स्वागत आहे गणेश दादा लाईव्ह वर. हॅपी होळी तुम्हाला पण. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. काय बाकी, काय चाललंय? कशी चालली तुमची होळी सगळ्यांची? सांगा बरं कमेंट करून. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईक करत नाही तुम्ही, लाईक करा.
बाकी काय मजेत ताई? हो का, मजेतच असलं पाहिजे. आपला पण लाईव्ह बरेच दिवस झाला बंद होता, आम्ही गावाला गेलो होतो.
भाजी खराब झाली असेल.
फेकून दिली.
लय भूक लागली.
लाईव्ह आपला पण बंद होता, भरपूर दिवस झाले. म्हणलं चला लाईव्ह घेऊन बघू थोड्या वेळ येते का आपली युट्यूब फॅमिली, म्हणून लाईव्ह चालू केलाय. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. ती भाजी मेथीची काय.
आईने काय केलंय?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
आईने काय केलंय?
मला माहित नाही, आवाज खाली करून घे. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी, कमेंट बॉक्समध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच अर्चना चॅनलमध्ये. मला माहित होतं गावाला गेले होते. हो का? तुम्ही व्हिडिओ बघितले असते ना आपले गावाकडले. स्वागत आहे सगळ्यांचंच अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर युट्यूब फॅमिली. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. हो हो का, बरोबर बरोबर. मग बाकी चाय पाणी झाला का तुमचा गणेश दादा? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. हो, हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला आपल्या. तुमचा झाला का? हो, आमचा झाला चहा पाणी. आमचा चहा पाणी झालाय, आता बसलोत निवांत. म्हणलं चला थोडा लाईव्ह घेऊन बघू आपण, आपली युट्यूब फॅमिली लाईव्हला येते का, म्हणून लाईव्ह चालू केलाय. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतान. या पटापट लाईव्हला, आपला लाईव्ह चालू झालेला आहे. म्हणलं चला बघू आपण थोडे वेळ लाईव्हला येऊन. खूप दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही, म्हणून त्यासाठी लाईव्ह चालू केलाय. खूप दिवस झाले गावाकडे. लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लवकर लवकर लाईव्हला या पटापट. नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे पटकन, आणि चॅनलला पण पटकन सबस्क्राईब करा लवकर लवकर. खूप दिवस झाले गावाकडे. नाही, खूप दिवस नाही, 5-6 दिवस झाले. चला लवकर युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा पटकन.